एकदम मजबूर माणसं की अवस्था कशी असती ती तुम्हाला सांगतो आता पुण्यामध्ये आहे मी आणि माझी गाडी पकडली आम्ही ट्रिपल सीट होतो बरोबर आहे फाईन मारला आणि हजार रुपयाचा फाईन ट्रिपल सीटला मारलं बरं का आणि त्यानंतर साहेबांनी माझ्याकडून लायसन घेतलं म्हणजे लायसन पण दाखव मी साहेबांच्या हातात लायसन दिलं साहेबांनी लायसन खिशात घातलं साहेब निघाले आणि मग मी बघितलं थोडं सर्च करून का लायसन जमा कधी होतं जेव्हा लई क्रिटिकल सिच्युएशन असेल ना तुम्ही काहीतरी वेगळंच करताय तेव्हा ती लायसन जमा करून घेतलं हो आता आता साहेबांनी लायसन जमा केलं तर ठीक होतं एक सामान्य माणूस आहे मग आपली परिस्थिती काय असते मजबुरीने आपण त्यांच्या मागे पळतो भाई मी आता कम्प्लेट आहे ना दोन अडीच किलोमीटर चंकर साहेब मागे पळत चाललोय साहेब साहेब माझी मजबुरी साहेब परिस्थिती आहे आपल्या गरीबा यांचं आनंद आहे नाही का मग साहेब आहे ना भाई मला माणसावर कर ट्रीटच करत नव्हते म्हणजे मी डायरेक्ट असं भीक मागतोय आणि साहेब डायरेक्ट चालताय आहे आता मला माहिती भाई रूल आहे आपण पण एज्युकेटेड आपण समजून घ्यायला पाहिजे असं जिंदगिरी आपण करतोय म्हणजे आपली काय ते बिनकामाची मजबुरी आहे पण भाई आपण माणूस नाही या सिच्युएशनला आणि साहेब असे पाळताय यानंतर मी परत लाईव जास्त विचार केला आणि कधी विचार केला भाई लाईफमध्ये म्हणजे आपण लोकसेवा करतो आणि सेवेमध्ये ना तो तळताळट आहे ना आत्ता लागलाय माझा तो तळताळट पण लागतो बरं का म्हणजे मान्य आहे मला तुम्ही तुमची ड्युटी करताय पण समोरचा बी माणूस आहे विसरून ड्युटी जेव्हा करतो ना माणूस तेव्हा समोरचा लयतळताळा घाण तळताळत लागतो आणि आता यापेक्षा जास्त काही नाही बोलणार आहे मी बस